जय श्रीराम मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आजची तारीख आहे मित्रांनो 7 जानेवारी 2026 आणि आपण चाललो आहे हवा भरायला सायकल घेऊन. आणि आपण काल गेलतो मित्रांनो रात्री, तर आपल्याला हवावाला मिळाला नाही. तर आता जाऊया आपण हवा भरायला सायकलमध्ये आणि मग सायकल चालवूया. मित्रांनो, आपण आता सायकलमध्ये हवा भरली आहे आणि आपण सायकल चालवत आहे मित्रांनो मी आता. हा क्या? तर मित्रांनो, आता आम्ही खेळत आहे आणि इथे खूप थंडी आहे, तर मी जॉकेट घातलं आहे आणि कानाला बांधलं आहे आणि इथे आम्ही खेळत आहे आता मित्रांनो. आपण सर्व गट्टू आणि प्रियांशू आहे, आणखी दादा वगैरे येते सर्व, तर मग आणखी खेळूया. आउट आहे, आउट आहे. मित्रांनो बघा, बॉल कुठे अडकला आहे, आउट झाला तर आतमध्ये. गट्टू आउट झाला तर प्रियांशूची बॅटिंग आहे. तर आपण बॅटिंग प्रियांशू करता, आपण बॉलिंग करूया, किपिंग करू. I hope मित्रांनो, तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडलाच असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.